अहो नलू, आय नलू, नलू वा. माय कौसुबाई, ये ना वा, काय म्हणतो बापा, लय दिवसाच्या बाद आले हो माझ्या घरी, ये ना, ये ना बापा. नाही हो माय नलू, बसायला वेळ नाही हो बाई. आ घरचे काम पडले आहे. अहो, हे कुठे गेली होती पोरगी वा? आ शीतल कुठे गेली बिचारे? घरीच आहे होते, आज कॉलेजात काही गेली नाही आणि मी बाई कामाला नाही गेली. काय काम होतं जी? अहो शीतलले म्हणत होती का चल बाई थोडीशी आ रांगोळी मांगोळी काढून दे म्हणत होती. माय नातवाले सुट्टी होऊन राहिली ना आज. आमाय हो का जी, तुमच्या नातवाला सुट्टी होऊन राहिली? माय मोठं चांगलं झालं जी. मग बरी आहे तब्येत आता? हो, तब्येत बरीच असन तेव्हाच सुट्टी होत असन ना. हो बाई, आता बरी आहे ना बिचारे, बरी आहे, सुट्टी होऊन राहिली, चांगलं आहे वा. म्हणून तर म्हणलं बिचारे तर रांगोळी मांगोळी काढतो म्हटलं थोडीशी. आ तर मला काय काढता येते हो बिचारे म्हाताऱ्या बाईले. आ तर त्या भाऊ म्हणे घेऊन ये म्हणे त्या पोरीले. आ एक चंदाची भाशी आणि एक तुही पोरगी काढून बाई दोघे जणी मिळून. आ चंदाची भाशी तर दिसते माहिती आल्या पोरीसोबत. आ काढून म्हटलं दोघे जणी, चल ना हो. आ चल पाठव ना तिले थोडीशी. <laughs> ये सांगतो ना तिले सांगतो. आजी घरीच आहे, ते काय कॉलेजात गेली नाही आणि मी काही गेली नाही बाई. काल ते दुर्गादेवी उठली ना तर तिथंच होतो आम्ही किती वेळपर्यंत. आ उठली तर आता सोनं घेऊनच उठते का नाही दुर्गादेवी, यावेळेस उशिरा उठली. हा म्हणजे 9व्या दिवशी उठली नाही ना, 11व्या दिवशी उठली का नाही. तर काल आम्ही तिकडंच होतो बाई, तिकडल्या मौल्यात. तुम्ही इथं दिसल्या होत्या खरं. हो ना माय, होती ना, होती होती, लवकर आलती पण मी. माय आपल्या मौल्यातल्या सगळ्याच बाया दिसल्या ना हो. आ निर्मला बाई होती, चंदा होती, शकुनी बाई होती, अंताच नाही दिसली फक्त, बाकी सगळ्या बाया होत्या. अंता नागपूरला गेली ना हो, तिच्या भावाच्या घरी दीक्षाभूमीवर गेली. आणि आज येते का काय तर काय माहित का. तिला बोलवणार होती बाई, मस्त रांगोळी काढते ते, पण ते हाय नाही म्हणून. हा तिलाच बोलवणार होती मी, मस्त रांगोळी काढते आणि ती बी, पण ते हाय नाही, कालच गेली ते सकाळी 10:30 वाजता गेली होती वाटते. अजून याचीच काय बापा. शांताबाई दिसली होती बाई, तेव्हाची भेटच नाही झाली. आ मार जोरा जोरात मार बोलत चालल्या होत्या. बचत गटात असं केलं तसं केलं, तुमच्या बचत गटात काहीतरी झालं ना बापा झगडे? <laughs> नाही व, झगडे गिगडे कुठं व, आता ते होतच राहते माहिती एवढं तर. तिले पाहिजे होते जास्त पैसे आणि कोणी म्हणे घेतो आणि कोणी नाही मी घेत म्हणे. आता मी घेतो म्हणलं बापा, पण मी नाही घेतले, जाऊ द्या म्हणलं, यायलेच घेऊ द्या. आणि ते शकुनी बाईने नाही घेतले वाटते, तिलेच दिले वाटते मग निर्मला बाईनं 55 रुपये, म्हणजे 55,000 दिले वाटते ना तिले. अहो ते नाही का अंता कधी कधी ना जरा जास्तच करते व. आई मी का नाही सोनमच्या घरी चालली. आ मी येतो ना थोडीशी जाऊन. आमाय बाई तिकडं नको जाऊ हो, शीतल व, माझ्या घरी चाल ना हो बाई व. आ त्या सोनम म्हणते तिला घेऊन ये ना. आ थोडीशी रांगोळी मांगोळी देव बाई काढून व. आ मस्त सडा माडा टाकला मी ना, झाडझुडगी केलेली आहे, फक्त रांगोळीच टाका तुम्ही. चला हो बाई पोरी हो, थोडंसं माझ्या नातू येते तर थोडीशी तयारी मायारी करू लागा हो बिचारे वा. जवान जुवान पोरी आहे, चला हो बाप्पा, थोडंसं मध्ये हे करायला लागाले, काम थोडंसं करू लागा हो बाई व. माय काकू, सुट्टी होऊन राहिली आज, ज्योती ताईली सुट्टी होऊन राहिली. हो बाई, आज सुट्टी होऊन राहिली ना, आता मला रांगोळी मांगोळी काढता नाही येतो बाई, म्हणून आली माहिती या घरी. चालतं का बाई? चल ना बा थोडीशी. जाओ बाई थोडीशी, जा जाय, त्याला येत नाही व काढता, जा जा बरं बाई. ते तुझी मैत्रीण आहे ना आपली चंदाबाईची भाची, तिला घेऊन जा, मस्त दोघे जणी काढा चांगली मस्त रांगोळी. हा जा ना घेऊन जा ना.
बरं काकू, मी का नाही तिले बोलून घेऊन येतो हा तुमच्या घरी. तुम्ही रांगोळीचे डबे गिबे काढून ठेवा तैवरी बाहेर. हा, मी घेऊन येतो हा. आपल्या सोनमले काढून देतो ना काकू, तसं काही नाही, काढून देतो. तर ये बाई हा, मी तैवरी घरातले काम करतो बाई. हा, ये ये मा हा. जा बाई वा. हा शीतल, लवकर ये, मी काढून ठेवतो लगेच हा रांगोळी मांगोळी. हो काकू, येतो, सोनमले घेऊन येतो. हा, ये ये. आता सोनमले बोलवायला जाशील काय बाई तू? हा, आता रांगोळी काढायला तुला 1-2 घंटे लागन मग तिकडं. तेवढे भांडे घासून घेतले असते आणि मग गेली असती व. आई, जाऊ दे ना मग, तिकडून आल्यावर घासत बशीन भांडे भांडे. एवढ्या अंगणीनं आले त्या काकू तर. आ, ते भांडे काय उठून पळून राहिले, घासतो मीच. अव, उठून नाही पळत म्हणलं मी, घासून घेतले असते मग लगेच कधी ये, संध्याकाळी काऊन नाही येत? दिवसभर राह लगेच तिकडं, घासून घे म्हटलं तेवढे भांडे. बरं तू माय मागं नको लागत जातो, घाशीन मी नंतर. मी सोनमच्या घरी तिले बोलवतो आणि जातो त्या काकूच्या घरी. ऐ, इकडे ये पहिले, इकडे इकडे, माझी गोष्ट ऐक पहिले. काय म्हणतो सांग. मोबाईल घरी ठेवून दे. मोबाईल घेऊन नाही राहता, नुसती दिवसभर वांदळत राहते त्या मोबाईल मध्ये. कोणासोबत बोलते आणि कोणासोबत नाही तर. सोबत बोलतो मी, मैत्रिणीसोबतच बोलतो. हा, दिवसभर त्या मोबाईल मध्ये काय करत राहते, काय करते आणि काय नाही. मैत्रीणसोबत बोलते, अशा कोणत्या मैत्रीण आहे होती आले, त्याशिवाय गमतच नाही त्याले. दिवसभर चालू राहते मोबाईल हातात, मोबाईल हातात, मोबाईल हातात राहिले. थांब थांब, तुझ्या मोबाईल मध्ये बॅलन्सच नाही टाकायला लावत, पैसेच देत नाही तुला आता. नको देऊ जा. ते माझ्या लाडक्या बहिणीचे, त्याच्यातलेच टाकत जाईन मी. बदमाश वानाची, तोंड वर तर करून तुला लाजही नाही वाटत का मनाच्या वेळेस शितले? मग तुला सांगितलं तर ऐकत नाही, मी कोणासोबत बोलत नाही म्हणलं तुले. जाऊ दे बरं मला रांगोळी काढायला. लवकर ये घरी, नाही तर दबाके मारत बशीन, घरात येऊच नाही देणार आहे डबल. नाही येत जा. हीच बनपोट्टी आहे बाई हे, हा? मायले शिकव शिकव करते. बाप असताना तेव्हा समजलं असतं इले कसं राहते तर. हा बोल ना संध्या, काय म्हणतं? काय करून राहिली हो बाई व? झाले गेले का काम गिम तुझेवाले? झाले ना हो, आताच काम झाले गेले. आता आहे ताई ना मी बसला हो इथं, आपली छाया ताई आणि मी बसला हो. कशी आहे तू? आई गी कशी आहे? <laughs> आम्ही सगळे चांगले आहो. तू कशी आहे? हा? <laughs> आज तर भल्लीच खुश दिसून राहिली बा संध्या, काहून काय झालं? आ? काही नाही हो ताई, ते पोरग नाही का, आ, अन ते पाहायला आले होते, पाहुणे नाही आले होते मध्ये, तर ते पोरानं हो म्हणलं, त्याला सगळं काही सांगितलं. आणि मी भेटायला बी गेली होती हो ताई, श्वेता ताई. तर त्या पोरग नाही का लय मस्त आहे हो ताई, ते वाला स्वभाव लय मस्त आहे ते पोरग. आणि भल्लंच खास वाटलं, म्हणजे दिसायला तर आहेच म्हणा, पण स्वभावही खूप मस्त आहे. मी ना का नाही त्या पोराला सगळं क्लिअर क्लिअर सांगितलं ताई. आ, पण नाही का तरी पण ते पोरग नाही का काही असं काही विशेष काही म्हटलं नाही त्यानं. ठीक आहे म्हणे, लग्नाच्या आधी जे आहे ते, आता लग्नानंतर व्यवस्थित सगळं काही राहिलं पाहिजे म्हणे आपलं म्हणे, असे म्हणे. तर मग आमचा सगळा होकार झालेला आहे, फक्त आई ना बाबा आणि दादा इथं जाणार आहे वाटते पाहुणे पाहिले, त्यानं बोलावलं, म्हणजे त्याचं घरदार नाही का पाहासाठी. बापरे, म्हणजे तुमच्या दोघांचाही होकार समजा झाला आहे, हाय ना? कधी जाणार आहे मग आई ना बाबा? मस्त खुशखबर दिली तू ना. कधी जाणार आहे मग दादा गिदा घरगीर पाहाले? आता रविवार रविवार म्हणे, दादा रविवारी सुट्टी राहते ना, दादाच्या सुट्ट्याला गेल्या का नाही, तर दादा म्हणे मग रविवारीच जाऊ म्हणे, रविवारीच तिकडं जायचं म्हणे. मग भाऊजीले पाठवून देजो ना. ते सूरज दादा तर जाणार आहे, तुमच्या गावचा पोरगा नाही तो सूरज दादा, तर ते जाणार आहे, तर भाऊजीले पाठवून देजो मग. तसं दादा फोनच करणार आहे आपलावाला सागर दादा भाऊजीले, भाऊजीले न्या लागन ना, भाऊजीले नेतो म्हणे. आपला सागर दादा म्हणे जवायला नेतो म्हणे.
हो का? कोण सागर दादा म्हणे का असं जवायला न्या लागन म्हणून?
हो ना, दादा म्हणे काल रात्री.
आता जवायचं काय सांगू बाई, त्याचे काम लय वाढले आहे म्हणते. तर आता हे सूरज भाऊ आणि जवायचं काही सांगता नाही येत. अगर आले सूरज भाऊ तर मग येईन, श्यामजी येईन.
दादा उद्या फोन गिन करन, परवा जायचं आहे का नाही पाहाले, तर उद्या फोन गिन करन भाऊजीले, तर माहीतच पडते मग भाऊजी काय म्हणते काय नाही तर.
हो, हो, ठीक आहे. बरं ठीक आहे मग, चांगली गोष्ट आहे ना. हा संध्या, आता बरोबर खुश राहत जाजो तू. हा, आता टेन्शन नको घेऊ. हा, त्या नशिबानं चांगलं होऊन राहिलं बरं सगळं. हा, व्यवस्थित होऊन राहिलं. हा, वाचली तुला याच्यातून बरं बाई संध्या, आता चांगली राहत जा मा.
हो ना हो ताई. आली हो, हो. अन ताई वहिनी बोलून राहिली. हा, मला काम आहे थोडंसं, वहिनी आवाज देऊन राहिली. हा, मी ठेवतो फोन.
काय झालं वसेता? जुडलं का संध्याचं लग्न? आ, त्या बोलण्यावरून तसंच दिसून राहिलं होतं मला. आ, जुडलं काय? काय म्हणे श्यामभाऊले कुठं न्यायचं कुठं नाही न्यायचं असं चालू होतं ना, काय झालं? काही नाही जी ताई, संध्याचं लग्न जुडलं म्हणजे जुडल्यासारखंच आहे म्हणते. पोरापोरीचं का नाही होकार झाला, इले माया बहिणीला आवडलं आणि ते पोरगं पोराले आवडलं. सगळ्याचं म्हणजे सगळ्यालेच आवडलं. फक्त घर पाले जायचं आहे आता. घर गिरदार पाहिलं त्याचं घरदार, म्हणजे मग काय ठरवते काय नाही. घरदार यायले आवडलं माझ्या बहिणीच्या इकडल्याले, म्हणजे समजा आईले न बाबाला दादाले की, तर मग समजा पक्क पक्कच झाल्यासारखं आहे ते. आणि तसे घर आवडणारच म्हणे आपली संध्या, काहून का घरचे चांगले आहे म्हणते, ते बरे आहे म्हणते. एकटंच पोरगं आहे, काही आहे नाही जास्त न काही नाही. आता ते काजल ताई तुम्ही तर पाहिले असन नाही, इथं आपल्या इथं राय वाटते ना काजल ताई, आहे का नाही?
माय बाई, काजलचा भाऊ आहे का? असं, असं, हा, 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 ते कळंबले राहते ते, बरोबर आहे, बरोबर आहे. पोरगं गिरगं चांगलं आहे होते, पाहिलं ना मी ना, एक दोन वेळा आलं होतं इथं. आता पाहिलं होतं मी पोरगं ते, चांगलं पोरगं गिरगं आहे, जोडा मस्त शोभन बाई. मग काय म्हणते, काय जुडणार आहे का मग?
हो, आता तसंच समजा, म्हणजे ना पोराची न पोरीची पसंती झालेलीच आहे. आता रविवारी चालले वाटते माझ्या घरचे लोक तिकडं, पोराच्या इकडं पाहाले. तसं एकटं एक पोरगं आहे तर होईन. आणि मला तर वाटतेच बाई जुडन म्हणून, जुडलं तरी पाहिजे तसं वाटतच आहे म्हणा मला जुडणार म्हणून, सगळं बरोबर असल्यावर. तर आता हे श्यामजी काय म्हणते न काय नाही का? संध्या सांगे भाऊजीले नेणार आहे, भाऊजीले नेणार आहे पाहाले बा म्हणून घर.
असं, असं, हो का? नाही, चांगली गोष्ट आहे ना, जा जा म्हणा श्यामभाऊले, अशा याच्यात जायलेच पाहिजे जवायले, जाले नाही तर पाहिजे तर काय?
काय सांगावं आता, यायचं काम तर लय वाढलं जी. यायले ते सूरज भाऊले न यायले तर वेळही भेटून नाही राहिला आता. पावसाच्या न पाऊस पाऊस होता का नाही, तर ते कामं तसेच पेंडिंगमध्ये होते. आता ऊन पडून राहिली तर यायचे कामं वाढून राहिले आता. ते पेंडिंगचे कामं नाही का आता करून राहिले. एक दिवस इकडं का तिकडं रविवारी, रविवारी तशी सुट्टीच घेते हे लोक. कुठं जाते हो रविवारी? त्या भाऊले सुट्टी राहते आपल्या रुद्रच्या बाबाले, ते रविवारी घरीच राहते. जा जा म्हणा. माहित पडन बा आता. दादा फोन करन तर काय म्हणते काय नाही, तर श्यामजी तर त्याचं ते बोलत बसन नाही का?
हो, ते बी आहे. मस्त आहे बाई, <laughs> जुडलं पाहिजे ना. हा, चांगली गोष्ट आहे. बरं मोठं होऊन राहिलो बाई. हा, चाल बरं, अष्ट्या चौक्या खेळू. खेळतं काय <laughs> आता? तुम्ही तर लहान लेकरावानीच म्हणता, आता अष्ट्या चौक्या खेळता का जी? मला आठवणच आली बाई अष्ट्या चौक्याची. आता ते राणी होती, राणी, मी, आ रोशनी खेळलो बाई. आता राणी नाही, ते गेली, त्या घरचीच वहिनीच बनली तुझी वाली. असं दुपारी नसलं गिसलं कोणी घरी का आम्ही खेळलो बाई. ते ये माझ्या घरी आ आणि मस्त अष्ट्या चौक्या केलं. आता तू आली, आता रोशनी नाही बाई, रोशनी लग्नाच्या पहिले खेळे बाई. आ आता तिचंही लग्न झालं, ते लेकरूबाई झाली, तर आता ते काय खेळते, जाऊ दे बाई. <laughs> आपण हे काम करू करू थकतो. जाय मग, कर आराम तू. नाही तर नाही ना, खेळ म्हणत असाल तर खेळते, एवढं काही नाही. आ हाय का मग आपल्या घरी गोट्या गिट्या? आहे ना, मी जपूनच ठेवल्या गोट्या गिट्या, मला आवडते अष्ट्या चौक्या खेळाले. <laughs> खेळतं काय? चला मग खेळू. माय बाई, मस्त काढली हो तुम्ही दोघीनं मिळून, मोठी रांगोळी काढली चांगली. आ मस्त जमली हो बापा, कलर गिलर मस्त भरले दोघीच्या दोघी. नाही बापा, आ भल्लीच मस्त रांगोळी काढली हो बापा तुम्ही. <laughs> जमली का काकू? आ आता डबे डुबे रांगोळीचे नेऊन ठेवले मी ना. आता फक्त याच्यावर थोडेसे फुलं काढतो असे, म्हणजे फुलं काढले म्हणजे फुलं कसे असे थोडेसे टाकून देतो, झेंडूचे फुलं नाही का तोडून असे बारीक बारीक पाकळ्या, म्हणजे अजूनच चांगली दिसन मग ते. हा, मस्त दिसन मग. काय बाई, पाकळ्या नको टाकू ना बाई. हा, हेच चांगली रांगोळी दिसून राहिली, पाकळ्या कायले टाकतो? अगं हो, खराब होते ते, चांगली नाही दिसत पाकळ्यानं बिचारे. हो ग शीतल, बरोबर आहे या काकूंचं, पाकळ्या नको टाकू याच्यावाल्या आपल्या झेंडू फुलाच्या. तेच ना तू म्हणत आहे की असे तोडून तोडून पाकळ्या नको टाकू ते. नाही टाकू, चांगलं नाही दिसत सोना. मी म्हटलं मस्त असं गोल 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 का नाही मस्त पाकळ्या टाकू बा म्हटलं, मस्त दिसन म्हटलं याले. नको टाकूच नको, छान नाही दिसणार ते. हेच मस्त दिसून राहिली, चांगली मोठी झाली ना, छान दिसून राहिली हेच. हो बाई शीतल, राहू दे, हेच मस्त दिसून राहिली पाकळ्या. अजून ते हे नको करू, राहू दे, हेच मस्त रांगोळी झाली, नको टाकू पाकळ्या गिकळ्या. ठीक आहे मग काकू, आम्ही जातो आता घरी. मला भांडे गिंडे घासाचे आहे, आई म्हणे लवकर ये जो म्हणे, तर मी जातो. मग दादा गिदा आली ना, ताई ना दादा, तर सांगा म्हणे मी ना स्वागत करायच्या वेळेस. आ सांगा मग मला काकू. हा बरं बरं, सांगतो ना, सांगतो सांगतो. चल ग सोनम, आपण जाऊ. तुला तुझ्या घरी तिकडून सोडून देतो आणि मी माझ्या घरी जातो, चल.
माय बाई, यायची तर तयारी तुयारी झाली बाई, रांगोळी मांगोळी टाकणं झाली. ए सोनम ना हिनं टाकली का बाई? हे सितली जाऊन जाताना दिसून राहिले या पोरी. कौसुबाई, आय कौसुबाई,
बोला ना जी, काय म्हणून राहिल्या, बोल ना.
बापा बापा, रांगोळी गिंगोळी सगळी तोरण गिरण लावणं चालू झाले वाटते, भलीच तयारी चालू आहे नातवाची.
हो बापा, मग आता पहिला पहिला नातू म्हटल्यावर.
अहो, तर मी म्हणलं आता डिलिव्हरीले माझ्या घरीच येणार आहे पोरगी, तर तिले माझ्या घरीच आणतो बा म्हणलं. आ स्वागत मागत करतो म्हटलं माझ्या घरी. आता तिचा बापही तसाच म्हणे ज्योतीचा, तर तुम्ही इकडे दिसून राहिले बापा, तयारी इकडे आणायचा विचार आहे का तुमचा?
माय, कशी गोष्ट करता जी निर्मलाबाई तुम्ही, एवढ्या समजदार आहे तुम्ही. आमच्या खानदानीचं लेकरू आमच्या घरी नाही येईन तर कुठे येईन बापा? आ स्वागत तर होऊ द्या आमच्या घरी, त्याला पाय तर ठेवू द्या बिचाराले, मग नाही ना लगेच पोरीले न्यायचं आहे तुम्हाला तर डिलिव्हरीले तुमच्या घरी. कोण म्हटलं तुम्हाला नेऊ नको बा म्हणून? मी म्हणलं का नेऊ नको म्हणून? आ, स्वागत मागत तर आमच्या घरी पहिले पाय तर ठेवू द्या लेकराला त्या. आ?
आ, तुमच्या घरी स्वागत करता का त्याचं? मी म्हणलं बा माझ्या घरी आता नेऊन राहिलो आम्ही डिलिव्हरीले, तर आता माझ्याच घरी करतो बा म्हणलं. काय ले डबल डबल तुम्ही हे रांगोळी नाही न ते माझ्या घरीच नेत होतो ना, आता अजून इकडं आणा तिले आणि मग इकडून तिकडं माझ्या घरी न्या, डबल डबल त्या लेकराले तकलीफ बिन फालतू.
आम्हा त्याच्यात कायची तकलीफ हो बापा? आ निर्मला बाई, कशा गोष्टी करता जी तुम्ही? आ आता आम्ही आणि जतीनचे बाबा सकाळपासून वाट पाहून राहिलो बाई लेकराची, 10-10 वेळा फोन करते तो माणूस. आ मला म्हणे पोरीले बोलव, रांगोळी टाकायला लाव म्हणे त्याले. आ हे काल तुमच्या वावरातले फुलं आणले, तोरण बांधले बाई. आ आणि असं बी आणि आता जतीन नाही तर म्हणते घरी आणतो म्हणते पहिले, मग तिचे आई बाबा नेन लागेच म्हणते तिले. आणि तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे मग?
आता माय म्हणणं तर सांगितलं बाप्पा तुम्हाला. आ आता ठीक आहे बा, मग आता भाऊ घेऊ म्हणते तर करा मग आता तुमच्याच घरी त्याचा प्रवेश करा बाप्पा. आता मी काय म्हणू शकतो तुमच्याच आता खानदानीचं वय तर. ठीक आहे मग येतो मी, जवाईसोबत बोलतो मी फोनवर. हा यायच्या आईनं ती इकडं तयारी गियारी केली, माझ्या घरी स्वागत करतो म्हटलं चांगला तर. हा यायनं तर यायचंच लावलं.
एवढ्या दिवसात 4-5 वर्षानंतर बाई मायावाला पोरगं घरी आलं. आ इकडून तिकडून आलं तर आलं, हे घरला बी लागलं त्या लेकराले. आ तर आपलं काय म्हणते ते फोटोची राहिली बाई माई सून. आ आता इकडं तिले लागेच आणतो म्हटलं. आ स्वागत गिगत इकडं माझ्या घरी पाय तर ठेवू दे म्हणा त्या लेकराले माय नातवाले, मग लगेच घेऊन जाय म्हणा त्या पोरीले. काय बाई निर्मला बाई हे, आ आम्ही गरीब आहोत तर त्याचा फायदा सुचलते बाई, बोलत नाही आम्ही तर दोघे नवरा बायको गरीब आहो बाई आम्ही, जास्त बोलत नाही. जाऊ द्या बा काय बोलायचं आहे, जाऊ द्या बा काय बोलायचं आहे. आता यायला समजायला पाहिजे बाई या गोष्टी. हा आता गावात दोघंही आता सासरही आहे माहेरही आहे. हा तर सासरीशी आहे ना बाई पहिली पोरगी आता ते घरी आ हाय म्हणून, हा आता गावात आहे म्हणून तर राहिले. आ ठेवू दिलं असतं पाय घेईन मग लगेच घेऊन गेली असती संध्याकाळी. काय माहीत आता काय होते आणि काय नाही तर. हा त्या पोट्ट्याला फोन करतो बाई मी जतण्याले.
चल बाई, माई सासू रांगोळी काढ म्हणे पहिले, आणि रांगोळी दिली बाई काढून. आता हे झाली रांगोळी गिंगोळी काढून. आ आता ते पेढे आणले का नाही आणले या माणसाने पेढे सांगितले तर. आ का तिकडूनच येताना घेऊन येन तर काय माहिती सूरजजी. आ बहिणीला घ्यायला गेले तिकडूनच येन, नाही ते एक वेळा आठवण करून देऊ का त्याले? आ नाही राहू द्या, आई आल्यावर करायला लावतो. मायावाल्या फोनमध्ये चार्जिंग तर नाही, लाईन गेली बाई घरची बहीण.
माय बाई मस्त रांगोळी काढली व. आ रोशनी तुला भल्लीच खास रांगोळी काढली. आ एक नंबर रांगोळी जमली.
जमली का जी काकू? मी म्हणलं बाई बरोबर झाली का नाही झाली, तशी येते म्हणा म्हणजे काढता गिडता एवढं काही नाही. आ पण आता एकदम काय आई म्हणे अंगण भरून काढ म्हणे रांगोळी. आता इथून नाली जाते जी, इथून पाणी जाते. आ तर म्हणून मी काय नाही, मी म्हटलं पाण्याने येऊन जाईल, एवढी कुठं काढत बसू माय लेकरू तिकडं राहत नाही मग बरोबर. आ ते तिकडं ट्याव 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 करते, तरी तिच्याजवळ दिलं बाई मी खेळाले. आ खेळू नये बसली आहे ते तिकडं अंदर. आणि इकडून लक्ष देत जातो, रांगोळी काढत जातो, इकडून लक्ष देत जातो बाई. आई तर गेल्या तिकडं, आ तिले पाहिले कोणीच नाही, मग काढली बापा अशी साधी सुधी मग.
नाही नाही मस्त काढली हो, मस्त काढली.
पोरगी गिरगी कुठं आहे व तुई वाली व? अंदर एकटंच ठेवशील काही तोंडा मोंडात घालन बाई ते पोरगी. आ तिले इथं जवळ कोण नाही ठेवलं हो रांगोळी जवळ?
आमाय, ते रांगोळी तरी काढू देत होती काय जी मले? सारं पुसपास करत होती. आ सारे हाताला जाऊनच बसत होती त्याच्यात. डब्बे डुब्बे रांगोळीचे फेकून देत होती. मग <laughs> कसरत होती जी बापा मायवाली. मग त्या लेकराले आता आई हाय घरी म्हणा, पण मग आई एका ठिकाणी राहत नाही ना, तिलेच घेऊन थोडी राहते. घ्यावा थोडीशी, मी येतो इकडून, घ्यावा थोडीशी, मी येतो तिकडून, अशा करते माय सासूबाई.
आता अजून तुले फुरसत नाही भेटन व रोशनी. मग आता अजून नाही भेटन तुले फुरसत, पाहिजो का नाही?
कसं काय जी?
आता तुझी ननद नाही येन का डिलिव्हरीची पोरगी? आ तिच्याजवळ एक बाई तिची माय लागनच आता. सर्व घरातलं तुझ्या सांगावर येणार आहे, पाहिजो का नाही? आणि लेकराले सांभाळशीन का घरचं दारचं करशीन का काय करशीन बापा? आ मग आता जशी आहे ना तू बारकी, तर याच्यापेक्षा बारकी होशील का तर काय माहित का, पण त्या मायले तर तुझी कदरच नाही. आ कदर राहिली.
नाही जी, माय सासू गिसू करन ना, मायावर एकटीवर कसं टाकणार आहे? माय सासू करन ना, माय सासू तशी बी आता वावरात जाणं बंदच केलं, जास्त जातेच कुठं. आपल्या ज्योतिताईची डिलिव्हरी झाली तेव्हापासून.
कर नाही माय तुझी सासू, करन नाही तर सांगन कोणाले, पण डिलिव्हरीच्या घरी कमी कामाला आहे ते बाई. आणि पहिलेच एक लेकरू तुमच्या घरी लहानसं, त्याच्यावर पाहिजे आता तिचं किती दुर्लक्ष होईल. मग त्या सासूचंही होईन ना तुझंही होईन. आ तिच्याच मांग राहा लागत त्या नंदेच्या. चाल बापा, जातो घरी. आगाऊ तोंडातून शब्द काढा, आपण खरं खरं बोला. लोक मायाच नाव घेते बापा, म्हणतात. मग ते आले आईले म्हणलं होतं मी ना, ते आईनं म्हणलं होतं तर आ तेव्हा भावजाई आणि नंदा भावजाई एक झाल्या आणि मले पाडलं बाई अलग याईनं. आ जाऊ दे, इथं कोणाले घेण देण चाललं बाई, चांगल्यासाठी म्हणावतं.
गंगा काकू म्हणून राहिले ते बरोबरच आहे, पण एका अर्थानं आता माई पोरगी मला पहिले सुधरत नाही आ, आणि आता माई ननद येऊन राहिली, आई तर माया नंदेच्याच मांगर आहे, मग मायावरच काव काव करून बाई, तशा इथं काव काव करतेच माय मांग. आ माई सासू कसं करावं गड्या? आ बरोबर आहे गंगा काकूचं. माय माई पोरगी लढून राहिली बाई तिकडं. आली हो बाई, हो आली आली. स्माइली, चुपचाप राह ना, चुपचाप राह, आली. आई तर हिंडूनच राहिले इकडं तिकडं. आ तर हिच्या कुठंच गेल्या आणि कुठं नाही, पोरगी तर यायचीच आहे. आ तरी पण यायची धावपड धावपड चालून अजून पोरगी घरी यायची आहे. आ असं नाही का नातीला घेऊन जायचं का काही का काही काही. हा मला तिले पाहिजे ना, घरचे कामही करणं बापा. आता हे गंगा काकू बरोबर बोलत आहे का नाही हे तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, गंगा काकूचं बरोबर आहे का नाही आहे तर. आ आणि कालचे कमेंट्स मी सगळ्यांचे वाचले, मला बरं वाटलं वाचून. आजचा व्हिडिओ आवडला की नाही आवडला ते मला तुम्ही सांगा. आणि माझे व्हिडिओ नाही का तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या चॅनलवर माझ्या चॅनलचं नोटिफिकेशन येण्याकरता लवकरात लवकर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब वाढवा, लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. ठीक आहे, मग भेटू उद्या. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र. मला सपोर्ट करा हो चॅनलला, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल माझेवाले तर मनातून. आणि कसं, आता तुम्हाला माझी कंडिशन तर माहीत आहे, कशातून कशी करते मी, तर माझ्यावाल्या याला यश मिळालं पाहिजे. तर तुम्ही मला सपोर्ट करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करत चला. ठीक आहे, मग भेटू उद्या.